राम राम मंडळी, तर मी प्रियंका आणि प्रियंका's खानदेशी किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचं चिन्ह दाबा, त्याचबरोबरीने व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा.
तर मंडळी, आज मी बनवणार आहे पावभाजी. मस्त रस्त्यावर ज्या लॉरीवर मिळते किंवा मग हॉटेलमध्ये मिळते तशी मस्त अशी चमचमीत अशी तर्रीवाली स्पायसी अशी मस्त पावभाजी. तर ही पावभाजी बनवायला अगदी सोपी झटपट अशी होते आणि अगदी सेम हॉटेलला मिळते तशीच ही पावभाजी तयार होते. आणि हिवाळ्यामध्ये सर्वच भाज्या मिळतात म्हणून ही पावभाजी करण्याची मज्जाच काही वेगळी असते. चला तर मग जास्त वेळ न घालवता पटापट रेसिपी बघूया. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे मी कुकरमध्ये आता थोडंसं तेल टाकून घेतलं, अगदी थोडंसं तेल घेतलं आहे, खूप जास्त तेल घ्यायचं नाही आहे. आता इथे मी दोन मोठ्या साईजचे बटाटे कापून घेतलेत. त्यानंतर यामध्ये थोडासा फ्लावर घेतला आहे, एक वाटी फ्लावर तो टाकून घेतला. त्यानंतर थोडीशी पत्ताकोबी घेतली आहे, पत्ताकोबीमुळे ह्या पावभाजीला चव खूप छान येते. त्यानंतर अगदी थोडेसे गाजर मस्त बारीक असे कापून घेतले आहेत आणि थोडंसं बीट घेतलेलं आहे, छान बारीक असं पातळ कापून घेतलं, यामुळे त्या भाजीला नॅचरली असा कलर येतो. त्यानंतर इथे मी वाटाणे घेतले आहेत, त्यामधील अर्धे वाटाणे मी यामध्ये टाकून घेतले आणि अर्धे तसेच राहू दिले. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं, छान त्या तेलामध्ये या भाज्या छान एकजीव अशा करून घ्यायच्या. तर मस्त अशा ह्या भाज्या मिक्स करून झाल्या आहेत. आता यामध्ये मी पाणी टाकून घेते. पाणी खूप जास्त टाकून घ्यायचं नाही, ते भाज्या शिजतील अशाच थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. आता यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि छान एकदा मिक्स करून घ्यायचं. आणि तुम्ही बघू शकतात बीटचा कलर त्या पाण्यात आत्ताच छान आलेला आहे. आणि आता हे छान मिक्स करून झालं. आता कुकरचं झाकण लावून मस्त फुल गॅसवर किंवा कमी गॅसवर, मस्त फुल गॅसवर मी याच्या तीन एक शिट्ट्या काढून घेते. तर मस्त शिट्ट्या झाल्या आहेत आणि कुकर गार झाला आहे, पूर्ण वाफ निघून गेली. त्यानंतर आता मी झाकण उघडून बघून घेते भाज्या शिजल्या आहेत की नाही. तर छान अशा भाज्या शिजल्या आहेत. आता मॅशरने ह्या भाज्या सर्व मॅश करून घ्यायच्या. ह्या गरम असतात म्हणून जरा हळुवारपणे मॅश करून घ्यायचं. सर्व या प्रकारे छान असे मॅश करून घ्यायच्या. तर मस्त अशी झटपट चमचमीत अशी ही पावभाजी तयार होते. तर बघू शकतात सगळं भाज्या मी छान अशा मॅश करून घेतलेल्या आहेत. मस्त असं एकजीव झालेलं आहे सर्व आणि बीटचा कलर तुम्ही बघू शकतात. तर आता इथे मी कढईमध्ये थोडंसं बटर टाकून घेतलं. त्यानंतर यामध्ये मी दोन चम्मच तेल टाकून घेते.
आता छान तेल आणि बटर गरम झाल्यावर मस्त बारीक कापून घेतलेला कांदा घेतला आहे. कांदा मी मस्त चॉपरमध्ये अगदी फाईनली चॉप करून घेतला. मस्त कांदा दोन तीन मिनटं छान यामध्ये परतवून घ्यायचा. कांदा छान परतवून झाला आहे. आता यामध्ये अद्रक आणि लसणाची पेस्ट टाकून घेतली. एक चम्मच मी अद्रक आणि लसणाची पेस्ट घेतली, ती टाकून घेतली. त्यानंतर अगदी थोडीशी शिमला मिर्च मस्त बारीक अशी कापून घेतली आणि तीही यामध्ये घातली आहे. छान आता ल अद्रक लसणाची पेस्ट आणि शिमला मिर्च मस्त परतवून घ्यायची दोन तीन मिनटं. तर मस्त हे छान परतवून झालेलं आहे सर्व. आता यामध्ये जे राहिलेले वाटाणे होते ते टाकून घेतले आणि छान मिक्स करून घ्यायचे. तर वाटाणे असे अर्धे नंतर घातल्यामुळे मस्त नंतर ते पावभाजीमध्ये वाटाणे छान असे दिसतात. त्यानंतर इथे मी मस्त एक टोमॅटो बारीक असा कापून घेतला, तो टाकून घेतलेला आहे. आणि आता टोमॅटोही छान असा परतवून घ्यायचा. आणि आता टोमॅटो आणि हे छान शिजले पाहिजे टोमॅटो आणि वाटाणे, म्हणून थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि छान परतवून घेतलं. आणि आता यावर झाकण ठेवून मस्त दोन तीन मिनटं याची वाफ काढून हे छान शिजवून घ्यायचे. तर दोन तीन मिनटं झाली आहेत आणि बघू शकतात आता टोमॅटो आणि वाटाणे छान थोडे शिजले आहेत. एकदा मी छान याला मिक्स करून घेतलं. आता यामध्ये मसाले टाकून घेतले. दोन चम्मच पावभाजी मसाला घेतला, दीड चम्मच काश्मीरी लाल मिर्च पावडर आणि थोडीशी हळद टाकून घेतली. आता हे मसाले छान असे मिक्स करून घेते. ते सर्व मसाले छान तेलामध्ये एक दोन मिनटं परतवून घ्यायचे. तर मसाले मस्त असे परतवून झाले आहेत. आता यामध्ये ज्या भाज्या शिजवून घेतल्या आहेत, मॅश करून घेतल्या आहेत, त्या भाज्या टाकून घ्यायच्या आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं. तर मस्त असं हे मसाल्यांमध्ये ह्या भाज्या ज्या शिजवून घेतल्या आहेत त्या छान एकजीव करून घ्यायच्या. आता यामध्ये मी कुकरमध्येच थोडंसं पाणी टाकून हलवून घेतलं आणि ते पाणी यामध्ये टाकून घेतलं आणि आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं. तर मी हे छान मस्त एकजीव करून घेतलं. तर मला भाजी थोडीशी घट्ट वाटते म्हणून मी यामध्ये अजून थोडंसं पाणी टाकून घेते आणि थोडंसं मीठ टाकून घेतलं. मीठ हे आपण भाज्या शिजवतानाही घातलं होतं आणि त्यानंतर कांदे आणि टोमॅटो शिजवताना तेव्हाही घातलं होतं, म्हणून आत्ता बेतानेच घालायचं आणि छान हे एकजीव करून घेते. मस्त असं मिक्स करून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता ते वाटाणे मस्त असे हिरवेगार वाटाणे दिसत आहेत त्यामध्ये. तर हे छान असं मिक्स करून झालं आहे. आता यावर झाकण ठेवून मस्त पाच एक मिनटं छान अशी वाफ काढून घ्यायची आहे.
तर आता पाच एक मिनटं झाली आहेत आणि बघू शकतात भाजी मस्त अशी छान उकळली आहे, मस्त वाफ आली आहे आणि त्यामुळे तुम्ही बघू शकतात भाजीचाही कलर मस्त असा बदलला आहे. तर मस्त आता खालून परत एकदा तळापासून मिक्स करून घ्यायची भाजी. तर मस्त अशी मिक्स करून झाली आहे. आता यावर मस्त हिरवीगार कोथिंबीर टाकून घेते आणि छान एकदा मस्त हे मिक्स करून घेते. तर पावभाजी आता तयार आहे. मी आता ही भाजी सर्व करून घेते. तर तयार आहे मस्त चमचमीत चवदार स्पायसी अशी मस्त हॉटेलवर मिळते किंवा मग लॉरीवर मिळते तशी अशी चमचमीत अशी पावभाजी. आहा, मस्त सुगंध खूपच छान येतोय. मस्त असं बटर टाकून घेतलं आणि मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर. आहा, सुगंध तर इतका मस्त येतोय, सेम अगदी विकतची पावभाजी सारखीच याचा सुगंध येतोय आणि चवीलाही अगदी तशीच लागते. त्याचबरोबरीने तुम्ही बघू शकतात मस्त लाल लाल पावभाजीमध्ये ते हिरवे वाटाणे किती छान दिसत आहेत आणि पत्ताकोबीमुळे ह्या भाजीची चव अजूनच खूप छान लागते. तर चला तर मग नक्की या प्रकारे पावभाजी करून बघा. आणि हो, चला मग माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या बाजूला बेलचं चिन्ह येईल त्यावर क्लिक करा, म्हणजे जेव्हाही मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही माझे व्हिडिओ लगेच बघू शकाल. त्याचबरोबरीने व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.